ऐन नवरात्रौत्सव काळात पंढरपुरात दोघांवर धारदार शस्त्राने खुनी हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. काका आणि काकूवर पुतण्याने हल्ला केलाय. काल मध्यरात्री श्री विठ्ठल मंदिर परिसरातील एका दुकानात ही थरारक घटना घडली आहे. समजलेल्या प्राथमिक माहितीनुसार पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात असलेल्या दुकानात झोपलेल्या काकांवर पुतण्याने धारदार शस्त्राने सपासप वार करत प्राणघातक हल्ला केला. काकाला वाचविण्यासाठी आलेल्या आपल्या काकूवरही त्याने प्राणघातक हल्ला केला. हा हल्ला प्रॉपर्टीच्या वादातून घडल्याची चर्चा ऐकवयास मिळत आहे. दरम्यान घटनेची माहिती समजताच पोलीस तातडीने घटनास्थळी पोहोचले आणि गंभीर जखमी अवस्थेतील पती पत्नीला पुढील उपचारासाठी सोलापूरला हलवले. नारायण सूर्यवंशी असं संशयित आरोपीचं नाव असून ज्ञानेश्वर सूर्यवंशी व त्याची पत्नी यांच्यावर त्याने प्राणघातक हल्ला केलाय. पोलीस पुढील तपास करत आहेत.